shree Swami Samarth. शिवशर्मांची गाथा. शिवशर्मा नावाचा एक ब्राह्मण भार्या अंबिकेसह कुरुपुरात राहत होता. त्याला एक मंदबुद्धी मुलगा असल्याने तो दुःखी होता. श्रीपादांनी त्याचे मनोगत ओळखून म्हटले, दुसरी सगळी चिंता सोडून माझेच ध्यान करणाऱ्यांचा मी दास असतो. तुझी इच्छा काय आहे ते सांग. शिवशर्मा म्हणाले, मजवर कृपा करावी. माझ्या मंदबुद्धी मुलास पंडित करणे काहीच अवघड नाही. त्यावर श्रीपाद म्हणाले, कोणी कितीही मोठा असला तरी पूर्वजन्म कर्मफळ अनिवार्य असते. सगळी सृष्टी शासनाचे उल्लंघन न करता चालते. पूर्वजन्माच्या कर्मफळानेच तुला मंदबुद्धी मुलगा झाला आहे. त्याचे पूर्वजन्मीचे पाप निवारून त्याला योग्य पंडित करावयाचे असेल तर कर्मसूत्राला अनुसरून तुला देहत्याग करावा लागेल, तरच मी त्याला योग्य पंडित करीन. शिवशर्माने ते सर्व मान्य केल्यानंतर श्रीपाद म्हणाले, तू मृत्यूनंतर शिर्डी नगरीत सूक्ष्मरूपाने राहून महाराष्ट्रात जन्म घेशील. shree Swami Samarth. श्रीपादराजम शरणं प्रपद्ये.